वा, खूप छान वास येते बघा, मस्त मस्त, एकदम भारी वास येते बरं का. कांदा, अद्रक, लसूण, टमाटर, कोथिंबीर, मीठ, हळद ह्या याच्यात. तर आता हे घेवड्याचं क हे टाकते त्याच्यामध्ये. घेवडा नाही, पावटा. पावटा पावटा खाता का नाही? गावाकडं नसतोच पावटा कुठं. तर पुण्याला लय पावटा बघा, पुण्याला, मुंबईला. तुमच्याकडं असं काय भागाने असतो, आमच्या गावाकडं तर नसतो बरं का पावटा. पावटा नाही, घेवडा नाही आमच्या गावाकडं. एवढं पाणी ओतलेलं, अर्ध शिजून अर्ध पाणी निम्मं हे होऊन जाते, पाणी आटून जाते. तेवढं पाणी ओतले तर त्यातलं थोडंसं लावून खायपुरता रस्सा राहतो खाली. बिगर वाटणाचं काढून खाऊन बघा हे कसं टेस्टी लागते भातासोबत. मग बघा, मलाच ताण लागले, ताण लागली, पाणी पिणं होईना घरातल्या घरात असून. भात शिजतोय, भात शिजत आला, थोडासा राहिला आता अर्ध. गॅस मोठा करते. तर आता हे शिजतो पाच दहा मिनटं, तिकडं बसू गप्पा मारी. चला तर टी व्ही लावते मी जरा थोडंसं पाच मिनटं. मला टी व्ही बघायचा भरपूर शौक लागलाय बरं का. टी व्हीला कसं भाभीजी घर पर है कार्यक्रम इतका आवडतो मला की सांगता सोय नाही. तर अजून सकाळपासून डोकं विसरलं नाही माझं. तुम्हाला तर माहितीच आहे परिस्थिती माझी काय चालली, कंडिशन. कोणचं काम कवा करावं दुसऱ्या ध्यानात राहिना माझ्या. कांदा कापून इथंच ठेवलं.
पोरीला लागतो कार्टून मोटू पतलू, मला लागतंय भाभीजी घर पर है. माझ्यासाठी फेमस आहे बरं का ते भाभीजी घर पर.
Third World War. No. Last World War. Netflix का मजा टाटा प्ले के साथ on your Tata Play mobile app. Simply go to Match Point and select the Netflix combo of your choice. देखिए टाटा प्ले कॉमेडी पर खिचड़ी कॉमेडी नाइट्स विद कपिल और।
आवाज कमी करू का जरा? कसं आहे माहिती का काय झालं मला, मागं सरकू जरा दिसेल. माझ्या पोराचं ऑपरेशनाचं ते गाठीचं ते लक्षणं वेगळे सांगितलेत. आता तुम्हाला सांगू का नको मला माहीत नाही, पण सांगन मी कधीतरी. पण चार दवाखाने बदलले, चार. आता पाचव्यामध्ये चालू झाले ट्रीटमेंट, म्हणजे आज होणार आहे ट्रीटमेंट. आता ते तिकडेच गेले, ते पाचव्यामध्ये ट्रीटमेंट घ्यायला. थांबा होती जरा. तर तुम्हाला सांगते, जनरल हॉस्पिटल झालं, वायसीएम झाला, डी वाय पाटील झाला, कमान हॉस्पिटल झालं. आता दुसऱ्याच दवाखान्यात आज घेऊन गेले त्याला. तिथं पण इलाज नाही, त्याची ट्रीटमेंट तिथं पूर्ण नाही होऊ शकत म्हणलं तिथं डॉक्टर. त्याला दुसऱ्या ॲडमिट केलं तिला दवाखान्यात. आज झालं आहे तिकडं ॲडमिट, तिकडेच गेले तर अजून आले नाही ते. जेवढं सांगेल तेवढं माझं ना वाढतच चाललंय, कमी व्हायचं नावच घेणं आहे. काही डोक्यामध्ये मेंदू भरल्यासारखं झालं आहे माझ्या. लय वैताग आला, लय सारखा फोन, असं झालं तसं झालं. काय करू सांगा मी, कसं करू सांगा, किती दवाखाने बघू का जहागीरदार आहे एवढं की बाबा आता काय करू का मी स्वतः डॉक्टर बनू की ते काढून मधलं काय आहे ते काढून टाकू का सांगा मी, कसं करू मी. लायवणी त्याचा पोराचा जीव कासावी झाला आहे. ते ऐकून मला हे होत नाही, चेन पडत नाही. तर बघा मी अजून डोकं विसरले नाही. एक चपातीन चहा खाल्लेत, तर झालं हो का माझ्या मागं असं टेन्शन झालं आहे, काय करू आता. ते गेलेत मगाशी तिकडं, काय होईल आणि कसं होईल माणसाचं भरोसा नाही बरं का. जिंदगीत येऊन चांगलं राहावा, चांगलं वागा, प्रेमाने प्रेमाने राहावा. माणसाचा भरोसा नाही कधी काय होईल कधी नाही. दुसऱ्या की तर चांगलं विचार करा तुम्ही. तर माझं पोरगं बी तसंच बरं का, चांगलं आहे. दुसऱ्याच की कुणाला त्यांनी त्रास दिलाच नाही त्यांनी कोणाचा, पण त्याच्या वाट्याला दुःख आलं. पण जिंदगीमध्ये आऊ आऊस करून घ्या, जिंद काय करायची करचाल ती करा, पण चांगलं राहा, सगळ्या संग गोडी गुलबाईनं राहावा, चांगलं चांगलं खावा जीवाला आनंदाने, दुसऱ्याचं मन दुखवू नका कधी. आता माझ्या पोरानं तर असं काय केलं नाही तरी पण त्याला सजा काय बा माहीत आहे, माहीत नाही कोणत्या जन्मात काय पाप केलं असेल तर ते भोगायला लागलेलं आहे. त्याला तर त्याला तर झालंयच, त्याचं तर आहे, पण त्याच्याऐवजी मला भोगायला लागलं ते, त्याला नाही, मला भोगणं आहे. माझ्याच हाताने काहीतरी झालेलं अस असेल लय मोठं नुकसान, कोणाचं तर पाप तळतळ लागलं असेल मला. पण मला आठवतंय, मला तर असं पाप कुणासार कुणाला केले असेल, मला ह्या बुद्धीला तर वाटलं वाटत नाही मी काय कुणाचं केलं असेल पाप, पण ते भोग भोगायला लागलेलं आहे मला, नाही पाप केलं तरी पण. अटॅक येऊन मरायचं वखत झाला एवढा, एवढं टेन्शनने खचून जीव गेलाय माझा. किती टेन्शन घेऊ, काय करू, कसं करू, विचारानं विचारा डोकं फाटायचं झालंय, काय करू सांगा. मी केस विचारायला वेळ नको का, काल धुतलेले केस तसेच आहे ते पडलेले. जाऊ दे, मी आज डोकं नाही विचारणार, अशीच बसणार मी, बुचडा बांधून ठेवते, मरू दे. व्हिडिओ बनवायला सुद्धा नको वाटायला मला आता, म्हणून मी कसं तर आपलं आबाळ्या गाबाळ्या बनवायला लागले व्हिडिओ. जाऊ दे मरू दे. तिकडं भाजी बघून येते मी. चला तिकडं भाजीला बघून आता ठेवते मी बंद करून. झाले ते कालवून, थोडं अजून शिजायचे, कच्चे आहे जरा. इकडं भात झाला वाटतं तयार झाला, आलं शिजत ते पण. दोन मिनटात बंद करून टाकते. तर चला मग बाय. कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. तर मी आता ठेवत आहे, बंद करते थोड्याच दोनच मिनटं.
काय राहिलं होतं मला सांगायचं होतं काहीतरी बरं का, माझ्या लक्षातच येत नाही पटकन सांगायला.